दिनांक 14 फेब्रुवारी रोजी नाशिकमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आभार दौऱ्यानिमित्त दाखल झाले होते. याप्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयात मध्यवर्ती सभागृहात त्यांची सायंकाळी नाशिक महानगरपालिका, नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कुंभमेळा व अन्य अनुषंगिक विषयांबाबत आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी त्र्यंबकेश्वर येथे आगामी काळात होणारा सिंहस्थ कुंभमेळा सुरक्षित होईल असे नियोजन करावे, भाविकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता घेत रस्ते, साधुग्रामच्या भूसंपादनाची प्रक्रिया तातडीने सुरू करीत कामांना गती द्यावी असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, आमदार किशोर दराडे, आमदार देवयानी फरांदे, आमदार सुहास कांदे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त डॉक्टर माणिकराव गुरसळ, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे आदी जण उपस्थित होते. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.